दादा, नाव काय त्याचं? दादा चहा घ्या ना, <laughs> द्या ना. आणि चहा प्याता प्याता दादा म्हणतो, थोरल्या मुलांना आपल्या जेसीबी घेतला का? आला तुला खड्डा घ्यायला घेतला का? काला घेतला तुला जेसीबी? दरिद्र, तुला चहाला पैसे नाही. अरे ते बिचारा इटाराच जाते तरी दहा लोकांना चहा पाहिजे ते. ही श्रीमंत माणसं लय भंगार मारा. हे फक्त अति पैशावाले असल्यामुळे आपण त्यांना काही म्हणत नाही ना, तर त्यांना भेजे बिजे काय याडपटाचे ते फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळे आपण म्हणतो, हे वांग काय आहे त्यांच्याकडे. आजही तुम्ही गरीबाच्या घरात जा, ही आमची शेतकऱ्याची बाई आहे, तीन मुळ्या ऊसाच्या तुडी ती बादली भर धुनत होती आणि दहा लिटर म्हशीचं दूध काढी ती. सर्दी होईना तिला, सर्दी सर्दी थंडी तापत बाजूलाच, सर्दी झाली तर ती लगेच कोरा चहा पिती, मोकळी झाली. याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना तोही गुंतून तुला.